श्री नीलकंठेश्वर वारकरी भजनी मंडळ;पंढरपुर पायीवारी दिंडी सोहळ्याचे आयोजन. साखरपेठ येथील श्री नीलकंठेश्वर वारकरी भजनी मंडळ व कुरुहीन शेट्टी ज्ञाती संस्था यांच्या विद्यमाने सालाबादाप्रमाणे यंदाही माघवारी निमित्त सोलापूर ते पंढरपूर पायीवारी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगळवारी संध्याकाळी श्री नीलकंठेश्वर मंदिर, साखरपेठ येथून पायी दिंडी सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम कुरुहीन शेट्टी ज्ञाती संस्थेचे खजिनदार श्रीनिवास बंदगी व भजनी मंडळचे अध्यक्ष प्रकाश टंगसाळ यांच्या हस्ते पूजा व आरती करण्यात आली. यावेळी भजनी मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश टंगसाळ, झेंडाधारक श्री हरी चरकुपल्ली, हबप विनेकरी श्री मोहन गौरे, दत्तात्रय सरवदे महाराज, वासुदेव आडकी, मृदुंगवादक ज्ञानेश्वर चौगुले, लक्ष्मण देवीदास, अडुसष्ट लिंग भजनी मंडळाचे प्रमुख श्री श्याम मादगुंडी, श्री दत्तात्रय मिट्टा व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.